जय भीम. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. मी आपल्यासमोर एक अत्यंत विषय घेऊन येत आहे, कारण काल परवाच एक अत्यंत महत्त्वाचं हायकोर्टाचं जजमेंट आलेलं आहे. ते असं आहे की नंदुरबार येथील एक ज्येष्ठ कुटुंब चंदीराम हेमनानी व त्याची पत्नी सुशीला हेमनानी यांनी सिनियर सिटीजन ॲक्ट दोन हजार सात अंतर्गत एक तक्रार दाखल केली. ती तक्रार दाखल केली वरिष्ठ नागरिक न्यायाधिकरण यांच्याकडे. तक्रार दाखल करताना त्यांनी असं म्हटलं की माझ्या आमच्या हक्काच्या, आमच्या मेहनतीच्या, आमच्या स्वतःच्या स्वकष्टातून कमावलेल्या घरातून माझा मुलगा मुकेश व माझी सून ऋतू यांना बाहेर काढावं. आणि यावर वरिष्ठ नागरिक न्यायाधिकरण यांनी अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला निर्णय दिला. त्या निर्णयात असं म्हटलं की चंदीराम हेमनानी यांच्या घरातून त्याचा मुलगा व सून यांनी तीस दिवसाच्या आत बाहेर पडावं. या निर्णयाला त्यांचा मुलगा मुकेश आणि सून ऋतू यांनी वरिष्ठ नागरिक अपील न्यायाधिकरण यांच्याकडे अपील केलं आणि त्यावरही निर्णय सात ऑगस्ट दोन हजार वीसला देताना वरिष्ठ नागरिक अपील न्यायाधिकरणाने असा निर्णय दिला की स सध्या यांचं घटस्फोटाचं प्रकरण चालू आहे, त्यामुळे तोपर्यंत सुनेला सासऱ्याच्या अर्थात मुलाच्या अर्थात सासऱ्याच्या घरात राहता येईल. पुन्हा या निर्णयाच्या विरोधात त्या मुकेशचे आईवडील आणि त्या सुनेचे सासू सासरे हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाने मग यावर अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. ती तारीख होती तेवीस जून दोन हजार पंचवीस. हायकोर्टाचे न्यायमूर्ती प्रफुल्ल एस खुबलकर यांनी निर्णय देताना तीन गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने सांगितलेल्या आहे. नंबर एक, सात ऑगस्ट दोन हजार वीसला जे वरिष्ठ नागरिक अपील न्यायाधिकरण यांनी निर्णय दिलेला आहे, ज्या निर्णयात असं म्हटलं की घटस्फोटाचं प्रकरण चालू असल्यामुळे सुनेला बाहेर काढता येणार नाही. म्हणजे त्यावर सुप हायकोर्ट असं म्हटलं की लग्नाच्या हक्काच्या आधारे, वव वैवाहिक हक्काच्या आधारे मुलीला सासरच्या घरी राहण्याची परवानगी देणे म्हणजे जो सिनियर सिटीजन ॲक्ट आहे, वरिष्ठ नागरिक कायदा जो आहे, त्या कायद्याला यामुळे तडा गेलेला आहे. नंबर दोन, त्यामध्ये असं सांगितलं हायकोर्टाच्या जजनं खुबलकर साहेबांनी, ते असं म्हणतात की जोपर्यंत आईवडिलांची इच्छा असेल तोपर्यंतच मुलगा आणि त्याची सून घरी राहू शकतात, जोपर्यंत आईवडिलांची मर्जी आहे, जोपर्यंत इच्छा आहे. नंबर तीन, जरी आईवडिलांनी मुलगा आणि सुनेला घरात राहण्याचा अधिकार जरी दिलेला असेल तरी त्या आधारे मुलगा आणि सुनेला त्या घरावर कायदेशीर हक्क सांगता येणार नाही. म्हणून पुढे मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती प्रफुल्ल एस खुबलकर म्हणतात की या मुलगा मुकेश व सून ऋतू यांनी तीस दिवसाच्या आत आईवडिलाचं घर सोडावं. या निर्णयामुळे एक झाले, जे मुलं आणि सुना आपल्या आईवडिलाला, सासू सासऱ्याला छळतात, ज्या मुलाची आईवडिलाच्या प्रॉपर्टीवर लक्ष असतं, ज्या सुनेचं सासू सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर लक्ष असतं, ते हडप करण्याचा प्रयत्न करतात, अशा नालायक अवलादीच्या कानाखाली काढलेला आवाज म्हणजे आजचं हायकोर्टाचं जजमेंट आहे. या अशा निर्णयाचा मी भीमटायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी Dadasaheb Shelke या निर्णयाचं स्वागत करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.